इंग्लंडमधून इंग्लंडच्या ज्या इंग्लंडचं जे राज्य होतं, राज्यकर्त्यांनी अनेक देशामधून जे कैदी पकडून आणलेले होते त्याची वसाहत अमेरिका नावाने तिथं उभी केली होती. त्या कैद्यावर एवढे अन्याय अत्याचार व्हायचे, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क नव्हता. देशाच्या या राज्य जगाच्या पातळीवर त्यांना गुलाम म्हणून त्यांची विक्री व्हायची, गुलामाच्या पद्धतीने त्यांना वागवलं जायचं. तर त्यांना माणूस म्हणून जगता यावं म्हणून अनेक नेते पुढे आले आणि त्यांनी त्यांच्या स्वातंत्र्याचं महत्व त्यांना सांगितलं आणि तिथून पुढे अमेरिकेची राज्यक्रांती झाली. अमेरिकेत जो गुलाम म्हणून जगत होता तो आज त्या देशाचा मालक म्हणून जगतोय. आता आपण शेतकरी आज रोजी खरोखर या नेत्याचे, अधिकाऱ्याचे, राजकारण्याचे गुलाम आहोत. आपण मालक म्हणून कधी जगणार? जगायचं आहे का नाही मालक म्हणून आपल्याला? तर हे सगळे एक ना एक कायदा मुडीत काढला पाहिजे. शरद जोशी साहेबांनी सर्व शेतकऱ्यांना जागृत करायचं काम केलं आणि एक कलमी कार्यक्रम दिला. आम्हाला फक्त एकच मागणी सरकारने मान्य करायची आहे, फक्त आमच्या भावा आमच्या मालाला रास्त भाव द्यायचा आहे. आम्ही जो घाम घालतोय त्या घामाला योग्य मोबदला द्यायचा आहे. पण गेल्या जवळपास पंच्याहत्तर पासून आपण हा लढा लढतोय, तेव्हापासून सरकारने आपल्या एकाही मालाला उत्पादन खर्चावर आधारित माल दिलेला ना, भाव दिलेला नाही. त्यामुळे आता खरी क्रांतीची गरज आली आहे. आपल्या कापसाला, आपल्या ऊसाला, आपल्या सोयाबीनला, आपल्या सगळ्या सगळ्या पिकाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळालाच पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.